माजी आमदार संजयबाबा घाटगे आणि अंबरीश घाटगे यांच्या गटाच्या भाजप प्रवेशमुळे कागल तालुक्यात पक्षाची ताकद वाढली आहे. त्याचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नक्कीच भाजपला फायदा होईल, असे उद्गार खासदार dhananjay mahadik यांनी काढले. घाटगे पिता पुत्रांचा पक्ष कार्यालय प्रवेश आणि सदस्य प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमात ते बोलत होते.
माजी आमदार संजयबाबा घाटगे आणि गोकुळचे संचालक अमरीश घाटगे यांनी गेल्या आठवड्यात मुंबईत भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. आज या पिता पुत्रांचा Kolhapur आतील भाजप कार्यालयात खासदार dhananjay mahadik आणि माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या उपस्थितीत सत्कार झाला. या दोघांनाही पक्षाचं प्राथमिक सदस्य प्रमाणपत्र देण्यात आलं. तत्पूर्वी भाजपचे दिवंगत माजी जिल्हाध्यक्ष बाबा देसाई आणि पहलगाम इथं दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. माजी आमदार संजयबाबा घाटगे यांच्या पक्षप्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला नक्कीच फायदा होईल, असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. तर कोणताही राजकीय स्वार्थ साधण्यासाठी भाजपमध्ये आलेलो नाही, भविष्यात कोणतंही पद पक्षाकडे मागणार नाही, असं संजयबाबा घाटगे यांनी स्पष्ट करत आपल्या कार्यकर्त्यांना भाजपनं बळ द्यावं अशी अपेक्षा व्यक्त केली. दरम्यान भाजपच्या नूतन मंडल अध्यक्षांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला नाथाजी पाटील, भगवान काटे, शिवाजी बुवा, आनंद गुरव, संग्रामसिंह कुपेकर, अशोक चराटी, विजय जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.